स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज मंगळवार, आज आला आहे नागदिवे. या नागदिवेला आपल्या मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये अतिशय महत्त्व आहे. अनेकांच्या घरामध्ये हा जो सण आहे हा अतिशय थाटामाटामध्ये साजरा केला जातात. मग नागदिवे जे आहे ते कसे बनवावे, कशापासून बनवावे, त्याची जी विधी आहे किंवा जे पूजन आहे ते कसं करावं, यासोबत केव्हा करावं, दिवे किती लावावे, यासोबत जे पदार्थ आहेत गोड पदार्थ ते काय काय ठेवावे याची संपूर्ण माहिती चला तर जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, नागदिवे म्हणजे हा एक जो सण आहे या सणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या नावाने एक गोड पदार्थ तयार केला जातो आणि त्याला दुप्पट तुपात किंवा जो दिवा आहे कणकेचा किंवा जी फुलवात आहे किंवा कुणाकडे तेलाचे, आता आमच्याकडे तुपाचा लावतात, तुमच्याकडे ज्याचा लावत असेल तुमच्या घरी जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला लावायचं आहे. आपल्या घरात जेही जितके सदस्य आहेत एक दोन तीन चार त्यांच्या नावाने तुम्हाला दिवे तयार करायचे आहे. दिवे तयार केल्यानंतर तुमच्या पतीला, मुलाला, तुम्हाला स्वतःला कोणता पदार्थ आवडतो, अगदी मुल मुलाचा आणि मुलीचा आपल्याला वेग वेगवेगळा जो पदार्थ आहे तो तयार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. तामणात घ्या किंवा स्टीलच्या प्लेटमध्ये घ्या. कणकीचे पाच सात अकरा दिवे तयार करा. घरात जेवढे सदस्य असतील तेवढे दिवे तुम्ही तयार करू शकतात. आता मी जे दिवे आहेत ते कणकीपासून तयार केले आहे. आता मी आधी आपण जे दिवे तयार कसे केले ते जाणून घेऊ. सर्वप्रथम मी एक ताट घेतलं, त्यामध्ये थोडीशी कणिक टाकली, त्यानंतर त्यात चिमूटभर हळद टाकली आणि त्यानंतर अगदी घटसर जो गोळा आहे तो बनवून घेतला आणि सात दिवे तयार केले आहे. आता अनेकांकडं या दिवशी बाजरीच्या पिठाचे दिवे तयार करतात. तुमच्याकडं पिठा बाजरीच्या पिठाचे असतील किंवा गव्हाच्या कणकीचे असतील, अशी पद्धत तुमच्याकडे आहे तसं करायचं आहे. त्यानंतर मी हे जे दिवे आहे हे एका ताटात ठेवले आहे. त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीचा जो आवडता गोड पदार्थ आहे, लाडू, शंकरपाळे, यासोबत म्हैसूर पाक, ज्याही व्यक्तींना जे पदार्थ आवडतात ते ताटात ठेवायचे आहे. आणि त्यानंतर या दिवशी नागपूजनला विशेष महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की आपल्या पूर्ण कुळाचा आपला जो आधारस्तंभ आहे किंवा आपला जो रक्षण करतो तो म्हणजे नाग असतो. मग या दिवशी नागाची विशेष पूजा केली जाते. तुमच्याकडे नागाचा फोटो असेल त्यासमोर बसून तुम्हाला पूजन करायचं आहे. आता नागाचा फोटो नाही तर तुमचं देवघर आहे, त्या देवघराच्या समोर बसून तुम्ही हे पूजन करू शकतात. आता पूजन कसं करावं, सर्वप्रथम मी दिवे ताटात ठेवले आहे. त्यानंतर त्या तुपाच्या ज्या वाती आहेत त्या घातल्या आहे. त्यानंतर जे आवडतीचे तीन पदार्थ आहेत माझ्या मुलांचे, दोन्ही मुलांचे, पतीचे, ते पदार्थ त्यात ठेवले आहे. त्यानंतर त्यावर एक एक तुपाच्या वाती लावल्या आहे. त्यानंतर सजावटीसाठी मी साईडला फुलं ठेवले आहे. त्यानंतर मी हे दिवे विष्णूंचा फोटो आहे माझ्याकडं, कारण आता नागदेव नागदेवतांचा फोटो माझ्याकडं नाही, मग त्यामुळे मी विष्णूंचा फोटो घेतला आहे. विष्णूंच्या फोटोंच्या समोर हे जे दिवे आहेत ते ठेवले आहे. त्यानंतर त्यांना नमस्कार केला आहे आणि माझ्या कुळाचं रक्षण कर असं म्हणून मी नागदेवतांना नमस्कार केला आहे आणि आजचा जो नैवेद्य आहे तो मी नागदेवतांना समर्पित केला आहे असं म्हणून नागदेवतांना नमस्कार करायचा आहे. म्हणजे आता आपल्याकडे विष्णूंचा फोटो असेल त्यांच्यासमोर ठेवा, फोटो नसेलच तर अगदी तुम्ही देवघरात देखील हे ठेवू. हा सण जो आहे तो कुटुंबातील आजी आणि माजी सदस्याची आठवण करून देणारा दिव्याचं स्मरण करण्यासाठी आणि नात्यांचा गोडवा वृद्धिंगत करण्यासाठी साजरा केला जातो. हा सण देवदिवाळीनंतर येतो आणि घरातील प्रत्येकासाठी खास नावाने पदार्थ बनवून तो दिवा मांडून पूजन केले जाते. या दिवशी घरातील सर्व सदस्यांच्या नावाने अनेक गोडधोडाचे पदार्थ तयार केले जाते, जसे लाडू लाडू बासुंदी, अनारसा, श्रीखंड, जेही पदार्थ आवडतात ते पदार्थ तयार करून ते दिव्याला दाखवून त्याचं पूजन केलं जातं. आता अनेक जण घरात पदार्थ तयार करतात किंवा अनेक जण विकत जे पदार्थ आहेत ते आणतात आणि त्याचीसुद्धा ताटामध्ये ठेवून या दिवशी न चुकता पूजन केले जाते आणि दिव्यांचा आशीर्वाद घेतला जातो. असं केल्याने आपल्या जीवनात सुख, शांती, समृद्धी ना नांदते, आपल्या जीवनातील जो काळोख आहे तो दूर होतो अशी मान्यता आहे. यासोबत अनेकांकडे या दिवशी न चुकता संध्याकाळी जे पूजन आहे ते करतात. तुमच्याकडे सकाळी करत असेल सकाळी करा, पण आमच्याकडं तिन्ही सांजेच्या वेळेस हे जे पूजन आहे ते केलं जातं. यासोबत अगदी घरातील जो लहान एक वर्षाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांच्यासुद्धा नावाने एक पदार्थ तयार करून हा खास नैवेद्यासाठी ठेवला जातो. आता अनेकांकडं वेगवेगळ्या पद्धती असतात. यासोबत देवाजवळ दिवे लावून देवाला प्रार्थना केली जाते की माझी मुले बाळे संसार सुखात राहू दे असं म्हणून नागदेवतांचा आशीर्वाद घेतला जातो. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने जे पूजन आहे ते करायचं आहे. त्यानंतर आपण जे दिवे लावले आहेत त्या दिव्यांचं काय करायचं, तर आपल्या आजूबाजूला कुठे गाय येत असेल किंवा गाय असेल तर त्या गायीला तुम्ही ते नैवेद्य म्हणून खाऊ घालू शकतात. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने जे नागपूजन आहे ते करायचं आहे आणि त्यांचा आपल्यावर, आपल्या कुळावर, आपल्या कुटुंबावर अखंड वरदहस्त राहावा यासाठी आपल्याला आज नागदिवे, नागपूजन किंवा नाग जे दिवे आहेत त्यांचं पूजन करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.